Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील वाढलेले अवैध धंदे बंद करा, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाने दिले निवेदन. धुळे शहर अवैध धंद्यांचे केंद्रबिंदू बनले असून साऱ्या गैरकृत्यांवर तातडीने कारवाई करून शहरातील वातावरण सुधरवावे अशी ठाम मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची भेट घेऊन केली आहे. शहरात सट्टा, मटका, गांजा, गुटखा, बनावट दारू, चोरीचे भंगार, अवैध गॅस, वाळू तस्करी, बनावट विमा स्क्रबिंग, गावठी कट्टे, तलवारी, अवैध जनावरे वाहतूक अशा विविध स्वरूपाचे सुमारे तीनशे ऐंशी ठिकाणी दोन नंबरचे धंदे चालू असून काही अवैध धंद्यांना प्रशासकीय व राजकीय पाठबळ मिळत असल्याचा आरोप शिष्टमंडळाने केला आहे. याविषयी शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी सांगितले.
या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही एक अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की धुळे शहरामध्ये असंख्य ठिकाणी अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे चालू आहेत. त्याच्यात विविध प्रकारचे बारा ते चौदा प्रकारचे धंदे, तस्करी वाळूची या ठिकाणी सट्टापिढी आहे, गुटख्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने फोर पीस म्हणून आहे, भंगारच्या चोरीच्या गाड्या आहेत, अवैध जनावर वाहतूक आहे, असे वीस प्रकारचे चालू आहे. याच्यामुळे धुळे शहराचं वातावरण खराब होत आहे आणि अवैध धंद्यातून जे काही उत्पन्न तयार होतोय याच्यातूनच या धुळे शहरामध्ये जे खून असेल, दरोडे, चोऱ्या, माऱ्या याला जबाबदार अवैध धंदे आहेत. या निमित्ताने आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली की जे अवैध धंदे ते त्वरित बंद करण्यात यावे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये सुद्धा या शहरात काही तरुणांकडे या पिस्तूल आहे, गावठी कट्टे आहेत आणि चॉपर आहेत, तलवारी आहेत, यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. हे जर वेळेवर रोखलं गेलं नाही तर शहर अतिशय चुकीच्या मार्गावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निमित्ताने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून विनंती केली की त्वरित दोन नंबर धंदे करणारे, अवैध धंदे करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
याविषयी प्रशासनाने तातडीने कारवाई न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील शिष्टमंडळाने दिलाय. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, शशी भदाणे, जोसेफ मलबारी, यशवंत पाटील, दीपक देवरे, शकिला बख्श, भिका नेरकर, जगन ताकटे, जितू पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.